नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण ससून हॉस्पिटलच्या भिंतीजवळ आहोत आणि हा पूर्णपणे इथे रस्ता आहे. फुटपाथवरती तीन आजोबा बसलेले आहेत. आपण बघतोय की हे जे आजोबा आहेत त्यांना आजच कोणतरी आणून इथे सोडलंय आणि हे बाबा आहेत ते जवळजवळ महिनाभरापासून तिथे आहेत. तर त्यांचं म्हणणं असं पडतं की लोक जे आम्हाला देतात ते आम्ही खात असतो. दोन आहेत आता, तर त्या आजोबांना मात्र ताबडतोब दवाखान्यामध्ये नेण्याची खूपच गरज आहे. आपण बघताय की बाबा कसे झोपलेले आहेत आता इथे, या गाड्या जाये करतायत, खूप यांचा जीव धोक्यात आहे. तर त्यांना आता ताबडतोब सुरक्षिततेकरता आपण ससून हॉस्पिटलला ऍडमिट करूयात. किती दिवसांपासून आहे तुम्ही इथे?
महिना झाला.
हा, महिना झाला.
महिना.
आणि मग खाता काय?
अरे कोणी पण देऊन जातो.
कोणी पण देऊन जातं. आणि नाही दिलं तर?
नाही गप्प
हा,
गप्प बसायचे.
गप बसायचं. आणि हे बाबा हे कधी आले इथं?
आ करा, आ करा, आ करा. पाणी प्या.
थोडं थोडं वास.
हा, थोडं थोडं आ करा.
आता आपण एकशे आठची ॲम्ब्युलन्स बोलवलेली आहे आणि ॲम्ब्युलन्स आलेली आहे. तर या दोन्ही आजोबांना घेऊन आपण आता ससून हॉस्पिटलला पहिलं त्यांना घेऊन जाऊ. याच्यापैकी पहिल्या आजोबांना ॲम्ब्युलन्समध्ये ठेवतोय, जे अगदी रस्त्यावरती होते. त्यांना सोडून आता ही ॲम्ब्युलन्स परत येईल आणि मग यांना घेऊन जाईल. आता आपण दुसऱ्या आजोबांना घेऊन इकडे आलेलो आहे. आता आम्ही येथे आमच्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत ससून हॉस्पिटलच्या गेटपाशी बाहेर भिंतीपाशी आम्हाला दोन आजोबा अक्षरशः रस्त्यावरती वाईट अवस्थेमध्ये दिसले, म्हणून आम्ही त्यांना इथे ससून हॉस्पिटलमध्ये आणलंय. अर्थात आमच्या वृद्धाश्रमामध्ये आता संख्या जवळजवळ एकशे दोनच्या वरती गेल्यामुळे तिथे जागा नाही आहे सध्या. तर आम्हाला हा प्रश्नच पडला होता की आता यांचं काय करायचं. तर आम्हाला लकीली आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला अपना घर आश्रमची इथे ॲम्ब्युलन्स दिसली आणि त्याचे जे ॲम्ब्युलन्स बरोबर आलेले सहकारी आहेत ते आम्हाला स-, इथे भेटले आणि त्यांनी आमचं कम्युनिकेशन ऐकलं आणि त्यांनी आम्हाला ताबडतोब आम्हाला मदतीला ते धावून आलेत. तर ते म्हणतायत की ह्या दोन्ही आजोबांना आम्ही आमच्या अपना घरमध्ये घेऊन जातोय.
खरंच तुम्हाला खूप खूप thanks, कारण तुमच्यासारख्या संस्था कामं करतात, त्यामुळे अशा निराधार आजी आजोबांना अक्षरशः कायमचं हक्काचं घर मिळतंय. तर या अपना घरवाल्यांना खरंच मनापासून मी खूप खूप धन्यवाद देते, कारण अशा संस्था असल्यामुळे ही लोकं जी आहेत त्यांना न्याय मिळतोय. आज आम्ही यांच्यासाठी इथे जर आता जवळजवळ दोन वाजलेत रात्रीच्या, आम्ही दोन तास झाले इथे थांबलेलो आहोत. या दोन्ही आजोबांना चालता येत नाहीये. या दोन्ही आजोबांना आता अपना घर वृद्धाश्रमामध्ये हे घेऊन चाललेले आहेत. खरंच यांना शतशः धन्यवाद.
गोळी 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 घे, गोळी घ्यायचं ना. चल, उभे राहा. चल. भेटू भेटू.